Dinu Mohite सोबतच्या स्वर्गीय प्रवासात तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज माझ्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन आणि बाप्पाला निरोप द्यायचा आजचा शेवटचा दिवस. खरंच जड अंतःकरणाने आपल्याला आज बाप्पाला निरोप द्यावा लागतो. श्लोका खूप रडत होती म्हणून आई तिला नाचवते आणि मीही त्याच्यामध्ये थोडा सामील झालो. त्यानंतर बाप्पाला आता ब डोक्यावरती घेऊन आम्ही नदीकडे जायला निघालो. पप्पांनी बाप्पाला उचललं, आम्ही दोघांनी बाहेर घेऊन आणलं. त्यानंतर बाप्पाला मी डोक्यावरती घेतलं आणि नदीकडे रवाना झालो. रेयांश आमचा व्हिडिओ काढतच होता, पण तो थोडा कंटाळा काढत होता, कारण तो म्हणत होता की पप्पा मला नाचायला होणार भेटणार नाही वगैरे वगैरे, सर्व मुलं नाचतील पण मी कधी नाचणार जर तुझा व्हिडिओ काढत राहिलो तर. म्हटलं ओके, थोडा व्हिडिओ काढ, नंतर आपण कोणाला कोण भेटला तर त्याला सांगू व्हिडिओ काढायला. त्यानंतर तो व्हिडिओ काढायला तयार झाला. खूप कटकट करत होता, तरी पण मी त्याला सांगितलं बाबा तू व्हिडिओ काढ, नंतर तू नाच.
पाटी काय सांग ना.
दीपीने गौराईला घेतली होती. त्यानंतर आम्ही बाप्पाला विसर्जनासाठी नदीवर निघालो. वाजत गाजत आमच्या वाठारातील सर्व गणपती दुसऱ्या बाजूने येत होते. मी आम आम्ही ह्या बाजूने निघालो, कारण तिकडून वाडीमध्ये जवळजवळ घरे असल्यामुळे चालायला किंवा गणपती बाप्पावरती लागेल या भीतीने दुसऱ्या वाटेने आम्ही प्रस्थान केलं. त्यानंतर खालच्या वाडीतील गणपती, खालच्या कोपऱ्यातले गणपती आम्हाला भेटले. त्या गणपतींच्या बरोबर आम्ही वाजत गाजत पुढे प्रस्थान केलं.
पुढे बघ.
अशोक अण्णांचा गणपती, त्यानंतर बा मावळ्यातले आमचे भाऊ त्यांचा गणपती वगैरे वगैरे सगळे गणपती आता विसर्जनासाठी निघाले होते. फुल जोशमध्ये वाजत गाजत आमची ही मिरवणूक चालली चालली होती. त्यानंतर वेगवेगळे पटाचे प्रकारचे फटाके वाजवत गौराईला घेत सगळ्या आम्ही विसर्जनाच्या दिशेने सगळे निघालो होतो.
शाळेच्या इथे आल्यावर पूर्ण वाडीतील गणपती एकत्र निघतात. ॲक्च्युली वाडीमध्ये खूप घरे म्हणजे जवळजवळ पन्नास गणपती असल्यामुळे एक संध्याकाळी एकत्र आरती घेऊ शकत नाही, म्हणून तीन पार्टमध्ये त्याची विभागणी केलेली, त्यामुळे व्यवस्थित आणि वेळेवर आरती होतील यासाठी सर्व गणपती इथे आल्यावरती वाजत गाजत उत्साहात जोशात प जोशपूर्ण वातावरणामध्ये गणपतीची मिरवणूक चालू होते. जसजशी मिरवणूक पुढे सरकत होती नदीकडे तस तसा वाजवणाऱ्यांनाही जोर चढत होता, उत्साह संचारत होता त्यांच्या अंगा अंगामध्ये, तसाच नाचणाऱ्यांनाही आणखीनच उत्साह वाटत होता. विसर्जनापूर्वी तळीच्या इथे वाडीतील सर्व बाप्पांना बसवलं जातं. त्याचबरोबर गौराईंनाही तिथे उभं करण्यात येतं आणि बाप्पांना इथे प्रसाद दिला जातो, जो घरा घरातून प्रत्येकाने आणलेला असतो तो प्रसाद. त्यानंतर बाप्पाची पूजा केली जाते. प्रत्येकजण आपापल्या बाप्पाची मनोभावे पूजा करतात. त्यानंतर गौराईची पूजा करतात आणि सर्व प्रसाद एकत्र करून वाटला जातो. प्रसाद वाटून झाल्यानंतर बाप्पाची छोटी मिरवणूक होते इथे, म्हणजे सर्वजण उत्साहाने ताशाच्या आणि ढोलाच्या तालावरती नाचतात. काहीजण त्याचा आनंद घेत असतात, म्हातारे कोतारे बघत असतात. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद कसा ओसांडून वाहत असतो. नाचगाणी, फुगड्या, मिरवणूक झाल्यानंतर लास्टला बाप्पाची आरती होते. सगळ्यांच्या आरत्या एकत्र होतात आणि नंतर बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी इथून सुरुवात होते. जे बुजुर्ग मंडळी असतात, म्हातारे कोतारी लोकं असतात, ती इथून प्रसाद घेऊन घरी जातात. तरुण मुलं बाप्पाला डोक्यावर घेऊन इथून नदीकडे प्रस्थान करतात. बाप्पाचं जिथे विसर्जन केलं जातं ती सती नदी. बाप्पा येण्याच्या दोन ते तीन दिवस अगोदर या नदीवरती छोटं धरण बांधलं जातं, जेणेकरून पाण्याची पातळी वाढवून बाप्पाचं विसर्जन करायला सोयीस्कर होईल. ॲक्च्युली या नदीचं सती हे नाव का पडलं ते मला माहीत नाही, याचा व्हिडिओ आपण नंतर स्पेशल करू. चला तर आपण आता बाप्पाचं विसर्जन करू.
दिवस आपला गणपती विसर्जन झालेलं आहे. आता विसर्जन सगळं आता एन्जॉय करतात आहेत नदीमध्ये.
ही बघ गौरी नेते घरी आता.
गौरी गणपती वाहवलेले आहेत.
मित्र, बाप्पाचा विसर्जन व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल यात शंकाच नाही.